जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड. खालापूर तालुक्यातील चौक परिसरात प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या आसरे ग्रामपंचायत हद्दीतील धारणी येथील भाजपमधील कार्यकर्त्यांनी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोहर शेठ भोईर यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत 29 सप्टेंबर रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. तर हा पक्षप्रवेश सोहळा चौकमध्ये पार पडल्याने उरण विधानसभा मतदारसंघात भाजपला उतरती कळा येऊ लागल्याचे चित्र सध्या मतदारसंघात पाहावयास मिळत आहे. भाजपच्या मयूर पिंगळे, नंदू दुर्गे, प्रमोद पिंगळे, रोशन तवले, चेतन मोरे, चेतन जाधव, करण दुर्गे आदी कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात भाजपला रामराम ठोकून पक्षप्रवेश केला असून हा पक्षप्रवेश सोहळा विभाग प्रमुख गोरख रसाळ व माजी उपसरपंच हरेश दुर्गे यांच्या पुढाकाराखाली पार पडला. यावेळी जिल्हाप्रमुख मनोहर शेठ भोईर, तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, प्रवक्ते संतोष खांडेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य मोतीराम शेठ ठोंबरे, उत्तम भोईर, सुनील थोरवे, राजेश पाटील, एम. के. गडगे, गोरख रसाळ, अनिकेत निकम, तेजस पाटील, प्रकाश जाधव, निखिल मालुसरे, बळीराम जांभळे, निखिल पाटील, मनोहर देशमुख, हरेश दुर्गे, दत्ता महाराज शिंदे, कृष्णा पाटील, बाळाराम ठोंबरे, भारती लोते, कृपाली मालकर, स्वाती जाधव, प्रशांत दुर्गे, अशोक पिंगळे, मनीष साबळे, संदेश दुर्गे आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने शिवसैनिक, युवा सैनिक उपस्थित होते. रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, चौक, रायगड.